नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं आपल्या या कंटिन्यू लेक्चर सिरीजमध्ये स्वागत आहे. आज आपण एका नवीन प्रकरणाला सुरू करणार आहोत. ते प्रकरण म्हणजे रेल्वे. रेल्वेवर आधारित जेवढे प्रॉब्लेम असणार आहेत ते प्रॉब्लेमला आज आपण चालू करणार आहोत. तर इथून पुढे रेल्वे प्रकरण फार मोठं आहे, त्यातल्या सगळ्या कन्सेप्ट आपल्याला माहीत असल्या पाहिजे. तर बाकी पुढच्या प्रश्नामध्ये जे आवश्यक कन्सेप्ट असणार आहेत त्या सगळ्या कन्सेप्ट मी अगोदर या या व्हिडिओमध्ये पूर्ण कन्सेप्ट क्लिअर करून देणार आहे आणि पुढच्या व्हिडिओपासून आपण मग प्रश्न चालू करणार. तर आपण डायरेक्ट प्रश्नाकडे जायचं नाही, कारण डायरेक्ट प्रश्नामध्ये गेलं तर तिकडे कन्सेप्ट कळणार नाही. तर अगोदर ह्या कन्सेप्ट क्लिअर करून घ्या, है ना. ह्या कन्सेप्ट महत्वाच्या आहे. आता जेवढं सांगतोय तेवढं महत्वाचं आहे. मग पुढे तुमच्या कन्सेप्ट जर क्लिअर असेल तर डायरेक्ट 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 काटाकाटीच करायचं, एवढं भाग तुम्हाला कामी, एवढाच भाग करायचा. ठीक. मग सर कोणत्या कन्सेप्ट आहेत आणि आम्ही त्याचा वापर कसा करायचा, तर व्यवस्थित बघा, समजून घ्या. आपल्याला रेल्वेमध्ये तीनच गोष्टी महत्वाच्या असतात. कोणत्या कोणत्या? तर सर पहिली गोष्ट आम्हाला वाटते अंतर महत्वाचं आहे. अंतर म्हणजेच काय, तर तुम्ही म्हणसाल सर अंतर म्हणजे डिस्टन्स है ना. इंग्लिशमध्ये काय म्हणतो आम्ही, डिस्टन्स म्हणतो, म्हणजे डी म्हणूयात आपण त्याला शॉर्टकटमध्ये, है ना. सर दुसरी गोष्ट आम्हाला महत्वाची वाटते ते म्हणजे वेळ. वेळ म्हणजे काय सर, तर टाइम, त्याला आम्ही इंग्लिशमध्ये टाइम म्हणत असतो, म्हणजे शॉर्टकटमध्ये टी म्हणूयात. नंतर सर तिसरी गोष्ट कोणती महत्वाची असेल तर वेग, त्याला आम्ही इंग्लिशमध्ये काय म्हणतो, स्पीड, म्हणजे काय म्हणत असतो, यस. ठीक. तर पहिल्यांदा या तीन गोष्टी काय आहेत आणि यांच्या बाबतीत महत्वाचं बेसिक काय महत्वाचं आहे ते बेसिक महत्वाचं करू, एकदम बढिया लेवलपर्यंत आपल्याला पुढे पुढे जायचं आहे. ठीक. तर अंतर, वेळ आणि वेग या तिघांमधला मी पहिल्यांदा या पॉइंटवर बोलतोय, अंतरवर बोलतोय, नंतर आपण वेगावर बोलू. वेळेचं तर काही नाही, वेळ तुम्हाला माहित आहे, सेकंद, मिनिट आणि तासात असणार आहे. तर हे अंतर डिस्टन्स याच्यावर मी पहिल्यांदा बोलणं चालू करतोय. याच्यावर बोलत असताना समजून घ्या, याच्यावर बोलत असताना आपल्याला काय शिकायचं. आता हे मिटवून टाकतो अनावश्यक गोष्टी. आता बघा, अंतराच्या बाबतीत शिकत असताना मी जिथं जिथं अंतर हा शब्द येईल, समजून घ्या, जिथं जिथं अंतर हा शब्द येईल, अंतरच्या ठिकाणी कोणते माप घ्यावे, कोणते माप घ्यावे. माप म्हणजे लिहायचं काय सर, ते घेत ते सांगणार आहे, कोणते माप घ्यावे हे सांगतोय आता. हा प्रश्नार्थक चिन्ह. अंतर काढायचं कसं ते नाही सांगत, हा अंतराच्या ठिकाणी नेमकं माप ठेवायचं कोणतं ते सांगणार आहे. बघा, रेल्वे शिकत असताना या रेल्वेमध्ये आपल्याला दोन प्रकारचे घटक येतात. दोन प्रकारचे कोणते कोणते घटक सर, त्याच्यामध्ये घटक असणार आहेत दोन. पहिला घटक असेल आपला, पहिला घटक पहिला घटक असेल लांबी नसलेला, लांबी नसलेला. सर लांबी नसलेला म्हणजे नेमका कोणता, तर त्याला स्वतःची काहीही लांबी नसते, स्वतःची काही लांबी नसते. म्हणजे बघा, आपल्याला तुम्ही पाहिलं असेल प्रश्नामध्ये असं दिलं जातं, एक रेल्वे एका खांबाला ओलांडते, तर खांबाला स्वतःची काही लांबी असते का रे? नाही. लांबी म्हणजे आडवी, हा उभी उंची असते, आडवी लांबी, तर खांबाची थोडीशी काही लांबी घ्यायची नाही. नंतर सर लांबी नसलेल्या खांबालाच आपण पोल सुद्धा म्हणू शकतो. ठीक.
नंतर सर दुसरं काय असू शकतं, तर दुसरं असंही असू शकतं बघा, दुसरं एखादं झाड पण दिलेलं असू शकतं झाडाला, तर झाडाला स्वतःची काही लांबी असते का? नाही. सर अजून काय असू शकतं, तर एखादा व्यक्ती असू शकतो. हा व्यक्ती दोन प्रकारे असणार आहे, व्यक्ती दोन प्रकारे असणार. तर व्यक्ती एकतर स्थिर असतो, स्थिर म्हणजे शांत उभा आहे, तो नाही इकडे हलत नाही तिकडे हलत नाही, असं शांत उभा आहे. आणि दुसरा म्हणजे व्यक्ती गतिमान असू शकतो, म्हणजे गतिमान जिथे काहीतरी हलत असेल, हालचाल असेल, तो एखादा चालत असेल, एखादा पळत असेल, तर त्यावेळेस तो गतिमान व्यक्ती असतो. पण व्यक्तीला स्वतःची काही लांबी असते का? नाही. असं म्हणायचं नाही बरं, एक रेल्वे दीड फूट लांबीच्या व्यक्तीला दीड फूट लांबी इकडे काही घ्यायची नाही, तर लांबी नसलेल्या घटकामध्ये त्याला टाकायचं आहे. मग ते रेल्वेच्या बाजूला दगड असतात, पोल असतात, विजेचा खांब असतो, असे शब्द परीक्षेला टाकलेले असतात, त्यांचा अर्थ काही घ्यायचा नाही. मग हे घटक कोणते असतात? लांबी नसलेले घटक. यांना स्वतःची काही लांबी असते का? नाही. तर यांना स्वतःची काही लांबी नसते, म्हणून आम्ही यांची लांबी यांची लांबी किती गृहीत धरत असतो रे आपण? तर काहीच लांबी नाही ना मग सर, तर यांची लांबी ना झिरो गृहीत धरायची. किती गृहीत धरायची? झिरो. ठीक. मग सर हे तर झाले लांबी नसलेले, पण आम्ही प्रश्नामध्ये अजून बी पाहिलं सर की पुलाला वगैरे वगैरे दिला, तर ते घटक ना, तो घटक याच्यामध्ये येईल. कशामध्ये येईल? लांबी असलेल्या घटकात येईल. लांबी असलेला, लांबी असलेला कसं येईल? लांबी असलेला घटक येईल. मग सर लांबी असलेल्या घटकामध्ये कोण कोण येईल? तर लांबी असलेल्या घटकामध्ये ना सर पहिल्यांदा तर पूल येईल, एका पुलाला ओलांडते. दुसऱ्यांदा कोण येईल सर? तर एखादा बोगदा असेल. कोण असेल? बोगदा. नंतर कोण येईल सर? तर एखादा प्लॅटफॉर्म असतो ना, प्लॅटफॉर्म, एखाद्या प्लॅटफॉर्मला ओलांडते असंही आपल्याला दिलेलं असतं. नंतर कोण येऊ शकतं सर? तर नंतर ना सर, नंतर आम्हाला वाटतंय असं येईल की एखादी रेल्वे येऊ शकते. कोण येऊ शकते? रेल्वे. रेल्वेला बी ओलांडू शकते ना, एक रेल्वे दुसऱ्या रेल्वेला ओलांडते, तर दोन्ही रेल्वेमध्ये रेल्वे पण दोन प्रकारचे असणार आहे. एखाद्या प्लॅटफॉर्मवर एखादी रेल्वे उभी असते बघा, तर तिला आपण म्हणूयात स्थिर रेल्वे, स्थिर, इकडे नाही हलत तिकडे नाही हलत. दुसरी म्हणजे गतिमान रेल्वे, म्हणजे एखाद्या वेळेस दोन्ही रेल्वे क्रॉसिंग होत असते, तिकडून एक रेल्वे येते, इकडून एक रेल्वे, दोन्हीची स्पीड क्रॉसिंग होते ना, अशी एक येणार अशी एक जाणार, क्रॉसिंग होणार. आणि दुसरी म्हणजे ही रेल्वे ऑलरेडी प्लॅटफॉर्मवर उभी आहे आणि ही येऊन याला क्रॉस करून जाणार, अशी असणार. तर एक स्थिर आणि दुसरी गतिमान, असे दोन घटक असणार आहे. तर मग सर इथं आम्ही लांबी म्हणजे नेमकं घ्यायचं काय? तर इथं लांबी म्हणजे यांची लांबी एक तर प्रश्नामध्ये दिलेली असते, नाही तर मग ती आपल्याला काढावं लागते, दिलेली असते, दिलेली असते, नाही तर मग आपल्याला ती काढावी लागते. मग जेवढी दिलेली असेल तेवढी घ्यायची, पण यांची काही दिलेली नसते, पण आपल्याला ती घ्यायची गरज नाही, तर एवढं लक्षात असू द्या. मग सर हे तर आम्ही लक्षात ठेवू, पण मग तुम्ही सांगताय कशासाठी? तर अंतराचं माप नेमकं घ्यायचं किती ते लय महत्वाचं आहे. जर यांच्यापैकी एखादा घटक आला असेल, जर यांच्यापैकी एखादा घटक आला असेल तर अंतराचे माप घेत असताना, अंतराचे माप, तर अंतर बरोबर फक्त कोणाचं माप घ्यायचं रे? तर रेल्वेची लांबी घ्यायची.
रेल्वेची लांबी. सर कसं काय हो, कसं काय हो, कंप्लीट तर करून सांगा. बघा व्यवस्थित मी काय बोलायला तर. इकडे वर यांची डायग्राम काढू का, इकडे वर यांची डायग्राम काढू. हे इथं मिटवून टाकतो. अंतराचे माप बरोबर किती तुम्ही हेडिंग टाकून ठेवायचे. ठीक, बघा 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 व्यवस्थित समजून घ्या. समजा इथे एक आपली अशी रेल्वे आहे, ही रेल्वे आहे, हे रेल्वेचं पुढचं टोक आहे. सर काय भारी रेल्वे काढली राव, है ना. तर लक्षात असू द्या फक्त ही रेल्वे आहे. काय आहे ही रेल्वे आहे आणि हे रेल्वेचं पुढचं टोक आहे. आणि ही रेल्वे आता इथं असलेल्या एका खांबाला ओलांडणार आहे. हा खांब आहे. ठीक, बघा समजा मी असं म्हणेल ही रेल्वे इथं आहे आणि आता त्या खांबाला ओलांडणार, त्या रेल्वेने चालू केलंय, इथपर्यंत गेल्यावर तुम्ही म्हणता का ओलांडलं? नाही ना, इथपर्यंत गेल्यावर तुम्ही ओलांडलं म्हणूच शकत नाही ते, कारण अर्धीच गेले. मग इथपर्यंत गेल्यावर पण नाही, मग थोडंसं असं इतकं घ्यावं लागेल. इतकं गेले म्हणजे किती लांब गेले, तर ती स्वतःच्या लांबी इतकी लांब गेली असेल. कोणाच्या लांबी इतकी गेली असेल? स्वतःच्या लांबी इतकी लांब गेलेली असते. म्हणजे रेल्वे अशी इथून इथपर्यंत स्वतःची लांबी एवढीच, इतकं इतकं, हे फक्त रेल्वेची लांबी असणार आहे. कोणाची लांबी असणार आहे? रेल्वेची. तर रेल्वे फक्त रेल्वे स्वतःच्या लांबी एवढी जाते, म्हणजे झिरो लांबी, यांची झिरो लांबी आणि इथं कोणाची लांबी? रेल्वेची लांबी. पण तिकडे एक्झॅक्ट अपोजिट असणार बरं का. हे बघा इथून समजा आम्ही इथपर्यंत गेलोय, ही रेल्वे आहे, ही कोण आहे? रेल्वे आहे. पूर्ण रेल्वे दाखवली बरं सर, चाक नाही काय नाही काय नाही, समजून घ्या ती रेल्वे आहे. मग ते ही रेल्वे आहे आणि ही रेल्वे आता एका पुलाला ओलांडते. इथं मग लांबी असलेला घटक कोणता या, मग तो पूल असू द्या किंवा मग बोगदा असू द्या किंवा प्लॅटफॉर्म असू द्या किंवा एखादी रेल्वे असू द्या, कोणतेही असू द्या, याला ओलांडणार. आता याला ओलांडणार म्हणजे काय बघा, आता प्रवास चालू करतो, थोडीशी दूर जातो, त्याच्यावर रेशो मारते. ठीक, या रेल्वेनं प्रवास चालू केला, अशी पुलावर एंट्री केली, ओलांडली का? तुम्ही म्हणसाल नाही सर. आता ओलांडली का? नाही सर. आता तर नेमकी पुलात गेली. आता ओलांडली का? नाही सर. आता ओलांडली का? तुम्ही म्हणसाल येस सर ओलांडली. ओलांडली तर किती पुढे गेली बघा, किती पुढे गेली म्हणलं तर तुम्ही म्हणसाल सर फक्त रेल्वेची जेवढी लांबी आहे का तेवढीच पुढे गेली, है ना. हा इथून इतका पूल, इथून इतका पूल, कारण तिने प्रवास इथून चालू केला होता, तर इथून ती इथपर्यंत गेली, इथपर्यंत तर ही पुलाची लांबी आहे आणि इकडे कोणाची लांबी आहे? तर रेल्वेची लांबी. म्हणजे तुम्हाला पूल प्लस कोणाची लांबी करावं लागेल? रेल्वेची लांबी, है ना. पूल प्लस कोणाची लांबी करावं लागेल? रेल्वेची लांबी. तर मग इथं घेत असताना लांबी असलेला घटक घेत असताना अंतराचं माप घ्यायचं किती? माप म्हणतोय, अंतर काढायचं कसं ते नाही सांगत आहे, अंतराच्या ठिकाणी माप ठेवायचं किती? तर अंतराच्या ठिकाणी माप ठेवत असताना रेल्वेची लांबी प्लस कोणाची लांबी? पूल किंवा लांबी असलेला कोणताही घटक असू द्या. आता इथं पूल म्हणतोय म्हणजे वरचे चार पैकी कोणताही घटक घ्यायचा. इथं पूल, पुलाच्या ऐवजी बोगदा ठेवू शकता, पुलाच्या ऐवजी प्लॅटफॉर्म ठेवू शकता, पुलाच्या ऐवजी एखादी रेल्वे ठेवू शकता, त्यांच्यापैकी कोणताही घटक असेल तर अंतराचं माप घ्यायचं किती? अंतराचं माप किती घ्यायचं? रेल्वे प्लस त्या लांबी असलेल्या घटकाची बेरीज. सर हे जे एवढं सांगले याच्यावरून तुम्हाला सांगायचं काय? मी आता एवढा पूर्ण याला एकाच सेंटेन्समध्ये डिक्लेअर करतो. कशामध्ये डिक्लेअर करतो? एकाच सेंटेन्समध्ये डिक्लेअर करतो. समजून घ्या, एकच सेंटेन्स आणि हे महत्वाचं सेंटेन्स की अंतर म्हणजे अंतर म्हणजे एकमेकास ओलांडणाऱ्या घटकाची घटक काय करायची तर बेरीज करायची. एवढं सेंटेन्स महत्वाचं, बेरीज असते असते घेत असते झालं इथपर्यंत असते, हे तुमच्या लक्षात असलं पाहिजे. अंतर म्हणजे नेमकं काय सर, तर एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांची काय असते ती बेरीज असते. एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांची बेरीज म्हणजे कोणाकोणाची बेरीज, तर हे आपण मागच्या मागच्या इथं शिकलोय बघा. इथं फक्त रेल्वेची लांबी, कारण यांची बेरीज जर केली तर झिरो झिरो आहे त्यांची बेरीज, म्हणून फक्त रेल्वेची येणार. <coughs> इथं कोणाची येणार, रेल्वे प्लस पुलाची, रेल्वे प्लस पुलाची. तर हे असं आम्हाला जमलं पाहिजे, तर जमेल, काय विषय नाही मग. तर मग हे आता प्रश्नामध्ये वापर कसा करायचा, यांचा वापर कसा करायचा, जसा प्रश्न येईल तसं सांगणार आहे, तर एवढं लक्षात असू द्या. आता अंतराच्या बाबतीत आपण एका सेंटेन्समध्ये हे एवढं जे डिस्क्रिप्शन केलंय तर एवढं तुम्हाला लक्षात असू द्या अंतराच्या बाबतीत. तर मी तुम्हाला मग आता मी तुम्हाला याच्यावर अजून काही बेसिक गोष्टी सांगणार आहे, तर ह्या ही एवढी एक गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या, ही एवढी गोष्ट तुमच्या लक्षात असू द्या. ठीक, चला तर आता तर आता आपल्याला याच्यावर काही अजून गोष्टी लक्षात ठेवायच्या, एवढं सेंटेन्स लक्षात असू द्या. सर आम्हाला अंतर कशा कशामध्ये दिलं जाऊ शकतं, तर तुम्हाला रेल्वे प्रकरणामध्ये अंतर एक तर किलोमीटरमध्ये दिलं जाईल, नाही तर कशामध्ये दिलं जाईल, मीटरमध्ये दिलं जाईल. कशामध्ये दिलं जाईल, मीटरमध्ये. या गोष्टी लक्षात असू द्या. सर किलोमीटर आणि मीटर, सेंटीमीटर बी ऐकलं आम्ही, तर रेल्वेच्या प्रकरणामध्ये सेंटीमीटरवर कधी अंतर विचारत नाही, तर किलोमीटरमध्ये. सर समजा आम्हाला अंतर जर किलोमीटरमध्ये दिलं असेल आणि त्याचं रूपांतर मीटरमध्ये करायचं, काय करायचं, किलोमीटरचं रूपांतर कशामध्ये करायचं आहे, मीटरमध्ये करायचं. हा पॉईंट लक्षात असू द्या, आपल्याला रूपांतर करायचं कशामध्ये, मीटरमध्ये. समजा मी जर तुम्हाला म्हणले एक किलोमीटर म्हणजे किती मीटर, तर तुम्ही काय म्हणता सर, एका किलोमीटरमध्ये हजार मीटर असतं. हे आपल्याला पॉईंट लक्षात असला पाहिजे, तुम्हाला तर लक्षातच असेल. ठीक, एक किलोमीटर म्हणजे किती मीटर असतं, तर तुम्ही म्हणता सर एक हजार मीटर. तर हे असं आम्हाला कन्वर्ट जमलं पाहिजे. तर असं वेगवेगळं कन्वर्ट जमलं पाहिजे. मग कोणतंही कन्वर्ट असू द्या. समजा जर मी म्हणलं सर तुम्ही सांगा रे, तर पाच किलोमीटर म्हणजे किती, तुम्ही काय म्हणता सर पाच किलोमीटर ना, तर पाच गुणिले हजार, दरवेळेस हजार करायचं, गुणिले किती करणार हजार. तर पाच गुणिले हजार केलं तर किती भेटणार, तर तुम्ही म्हणसाल सर एक दोन तीन शून्य पाच हजार मीटर भेटेल. किती मीटर भेटेल, पाच हजार मीटर. तर सोप्या भाषेत लक्षात असू द्या, किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करत असताना किलोमीटरला कोणाला, किलोमीटरला कितीने गुणावे, हजारने गुणावे. हा पॉईंट मला तुमच्याकडे लिहिलेला अपेक्षित आहे, लिहूनच ठेवा. कितीने गुणायचं, हजारने गुणायचं. कितीने गुणायचं, हजार.
कसं सर सांगा? तर बघा इकडे परत एक एक्झाम्पल. समजा जर तुम्हाला म्हणलं बारा किलोमीटर, किती किलोमीटर? बारा किलोमीटर. म्हणलं याला किलोमीटरचं मीटरमध्ये लिहा म्हणलं, कशामध्ये लिहा म्हणलं? मीटरमध्ये. तर तुम्ही काय म्हणता सर बारा गुणिले बारा गुणिले किती करणार? एक हजार. किती करा म्हणलं? एक हजार. नेहमी हजारनेच गुणायचा. मग बारा गुणिले जर हजार करतोय तर हे वरचे तीन शून्य त्यावर लिहून ठेवून द्या, आणि हे तीन शून्य झाले किती मीटर होईल रे? बारा मीटर होईल. किती मीटर होणार? बारा मीटर. ते असं आम्हाला किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करता यायला पाहिजे. एक्झॅक्ट जर अपोजिट आलं तर सर काय करणार? एक्झॅक्ट जर अपोजिट आलं तर आम्ही काय करणार? व्यवस्थित समजून घ्या, जागा करतो मी थोडीशी. अपोजिट आलं तर काय करायचं ते समजून घ्या. बघा सर एक्झॅक्ट अपोजिट जर आलं तर आम्ही करणार काय? म्हणजे कसं सर, जर आपल्याला मीटरमध्ये दिलं असेल, कशामध्ये दिलं असेल? मीटरमध्ये, आणि आपल्याला सांगितलं किलोमीटरमध्ये करा, कशामध्ये करा? किलोमीटरमध्ये. तर मीटरचं रूपांतर आता किलोमीटरमध्ये करायचंय. आता मागेपर्यंत आपण इथं जे पाहिलं, इथं जे पाहिलं किलोमीटरचं रूपांतर, किलोमीटरचं रूपांतर कशात करत होतो आपण? मीटर. आता करायचं मीटरचं रूपांतर कशामध्ये? किलोमीटर. टेन्शन घ्यायचं नाही, मीटरचं रूपांतर किलोमीटरमध्ये करणं चालू करायचं. सर हजार मीटरचे किती किलोमीटर असतात म्हणले? तर एक किलोमीटर असतं. तर मी इथं काय म्हणाल बघा, समजा तुम्हाला असं दिलं तीन हजार मीटर, किती मीटर? तीन हजार मीटर, याचं रूपांतर करा म्हणलंय, कशामध्ये करा म्हणलंय? तर किलोमीटरमध्ये. तर टेन्शन घ्यायचं नाही, या तीन हजारला काय करायचं? हजारनं भाग द्यायचं. कितीनं भाग द्यायचं? हजारने भाग द्यायचा. हे बघा हजारने भाग देऊ, ठीक. तर हजारनं भाग देऊ, काटाकाटी करा, काटाकाटी करा. तर हे तीन शून्य कट, हे तीन शून्य कट, राहिले किती रे? राहिले किती रे? तर तुम्ही म्हणसाल सर तीन, आणि तीन कशामध्ये येईल? किलोमीटरमध्ये. हे झालं आमचं कन्वर्ट. हे काय झालं आमचं कन्वर्ट. असं आपल्याला कन्वर्ट करावं लागेल. कोणतेही घ्या. मग समजा तुम्हाला असं म्हणलंय सर हे पंधरा हजार मीटर, किती मीटर? यम शॉर्टकटमध्ये लिहितो पंधरा हजार मीटर, याचं किलोमीटरमध्ये करायचं. त्या पंधरा हजाराला कशाने भाग द्याल तुम्ही? शून्यने. या पंधरा हजाराला कशाने भाग द्यायचा? हजाराने. ठीक. तर हे तीन शून्य, हे तीन शून्य कट, राहिले कोण? पंधरा किलोमीटर. तुम्ही काय म्हणता सर झालं कन्वर्ट, किती किलोमीटर? पंधरा किलोमीटर. पंधरा किलोमीटर. असं जमलं पाहिजे आम्हाला. कोणतेही दिलं समजा तुम्हाला असं दिलं, आता हे थोडंसं व्यवस्थित समजून घ्या. हे सात हजार पाचशे मीटर दिलं, किती दिलं? सात हजार पाचशे मीटर. आणि कन्वर्ट करा मला, टेन्शन घ्यायचं नाही, हजारनं भाग द्या म्हणलंय ना, द्या हजारने भाग. किती आहे? सात हजार पाचशे. बघा हे दिले सात हजार पाचशे, द्या भाग कितीने सर? हजारने, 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 दोन शून्य दोन शून्य कट, राहिले पंच्याहत्तर. पंच्याहत्तरला दहाने भाग द्यायचा, म्हणजे किती संख्या सोडून? एक संख्या सोडून दशांश देणार, एक संख्या सोडून दशांश. संपलं माझं. किती आलं ते? सात पॉईंट पाच किलोमीटर. हे असं आम्हाला कन्वर्ट जमलं पाहिजे. मग आता याच्यावर आमचा एक नियम तयार होतो. जर आम्हाला किलोमीटरचं रूपांतर, कोणाचं किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करायचं असेल तर त्याला गुणिले किती करावे? हजार करावे. गुणिले किती करावे? हजार करावे. हा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे.
पण एक्झॅक्ट अपोजिट जर आपल्याला जर आपल्याला मीटरचं रूपांतर कशात करायचं असेल, किलोमीटरमध्ये करायचं असेल, तर याला काय करायचा, हजारने भाग द्यायचा. हजारने काय करायचा, भाग द्यायचा. या दोन गोष्टी या दोन गोष्टी तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत आणि परफेक्ट लक्षात राहायला पाहिजे, म्हणजे राहायलाच पाहिजे. मला तरी वाटतं हे चांगल्या प्रकारे तुमच्या लक्षात राहते. तर अंतराच्या बाबतीत हे एवढं बेसिक महत्वाचं आहे. काय अंतर म्हणजे एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांची काय करायची, नेहमी बेरीज करायची. आणि किलोमीटरचं रूपांतर मीटरमध्ये करत असताना कसं करणार आम्ही, तर हे अशा पद्धतीने आम्हाला करायचं आहे. ठीक, हे तुम्हाला जमलं पाहिजे, जमेलच. ठीक, हे झालं अंतराच्या बाबतीत. आता मी तुम्हाला एक बेसिक सांगणार आहे, ते म्हणजे वेगाच्या बाबतीत. कोणाच्या बाबतीत, वेगांच्या बाबतीत बोलतो आपण. वेग, वेग म्हणजे कोण आता, स्पीड. स्पीडच्या बाबतीत बोलतोय. वेगाच्या ठिकाणी माप घ्यायचं किती, वेग, स्पीड. स्पीड म्हणजे किती घ्यायचे. ठीक, बघा वेग हा दोन प्रकारचा असणार आहे. वेग दोन वेग दिलेला असेल तेव्हाचा, दोघांची दिशा, दिशा कशी असेल तर समान दिशा असेल. सर म्हणजे काय हो, म्हणजे काय हो, बघा समजा तुम्हाला दोन रेल्वे दिल्यात, ही एक रेल्वे दिली इकडे जाते आणि दुसरी रेल्वे पण त्याच दिशेला चालली आहे ना, ही इकडे चालले म्हणून ही पण इकडे, ही ए नावाची रेल्वे, ही बी नावाची रेल्वे. ठीक, दोन्ही रेल्वे एकाच दिशेने जात आहेत. दोन्ही रेल्वे कशा जात आहेत, एकाच दिशेने. मग सर दोन्ही रेल्वे एकाच दिशेने चालल्यात, समजा ईचा वेग दिला तुम्हाला चाळीस किलोमीटर पर आवर आणि व्हीचा वेग दिला पन्नास किलोमीटर पर आवर, राईट, इथपर्यंत दिलाय. दोघांची दिशा समान आहे. ज्यावेळेस दिशा समान असेल तर सरळ सरळ वेगाची वजाबाकी करायची. वेगाची काय करायची, वजाबाकी. हा पॉईंट लक्षात असू द्या, वेगांची आपण वजाबाकी करणार आहोत. वेगांची वजाबाकी सर पन्नास आणि चाळीस मधून गेले, राहिले किती, दहा. तर हा एक पुढा पॉईंट लक्षात ठेवायचा. कधी जर दिशा समान असेल तर. पण सर दिशा विरुद्ध असेल तर मग काय करायचं, हे लिहितो, लिहून टाकू. दिशा काय विरुद्ध. सर दिशा विरुद्ध म्हणजे काय, व्यवस्थित समजून घ्या. ही ट्रेन इकडे चालले आणि ही दुसरी ट्रेन इकडे येत आहे. ठीक, दोघांची दिशा विरुद्ध आहे. ही ए ठिकाणावरून या बी ठिकाणाकडे चालली आणि बी ठिकाणावरून ए ठिकाणाकडे आली, दोघांची दिशा विरुद्ध आहे. तर इथं घेत असताना एवढं समजून घेऊ, यांचं समजा आपण याचा वेग चाळीस किलोमीटर पर आवर म्हणून, याचा पन्नास आहे म्हणून, दिशा जर विरुद्ध असेल तर वेगांची बेरीज करायची. वेगाची काय करायची, बेरीज. वेगाची बेरीज. सर नेमकं कसं हो, नेमकं कसं हो, तर बघा वेगांची बेरीज म्हणजे आपल्याला जो प्रश्न दिला त्यामध्ये दोन वेग दिले असेल तर आपल्याला सरळ सरळ सांगितलेलं असतं, त्यामध्ये सरळ सरळ सांगितलेलं असतं की ते एकाच दिशेला जात आहे किंवा विरुद्ध दिशेला जात आहे. जर आपल्याला ते दोन्ही एकाच दिशेला जातात म्हणले तर वेगांची करायची वजाबाकी, म्हणजे वेगांची वजाबाकी. तर वेग कोणते कोणते दिलेत बघा, तर इथं दिलाय पन्नास, इथे किती दिलाय पन्नास, इथे किती दिलाय चाळीस. तर पन्नास मायनस चाळीस किती राहत आहे, दहा.
तर इथं किती ठेवायचं? दहा ठेवायचं. इथं किती ठेवायचं वेगाच्या ठिकाणी? दहा. पण जर आपल्याला एक्झॅक्ट इकडचं दिलं तर इथं काय म्हणावं लागेल? पन्नास प्लस चाळीस, तर इथं किती ठेवायचे? नव्वद. मग वेग बरोबर किती ठेवायचे? नव्वद ठेवायचे. तर हे झालं वेगाच्या बाबतीतलं बेसिक, झालं वेगाच्या बाबतीतलं बेसिक. आता पुढे एक महत्वाची गोष्ट वेगाच्या बाबतीतली, ती आता आपल्याला समजून घ्यायची. त्या दोन गोष्टी लक्षात असू द्या. दोघांची दिशा जर समान असेल तर वेगांची वजाबाकी, दिशा जर विरुद्ध असेल तर वेगाची काय करायची? बेरीज करायची. ठीक, चला पुढचा मी महत्वाची एक बेसिक गोष्ट समजून घ्या. महत्वाची आणि पुढची बेसिक गोष्ट अशी असणार आहे की आपल्याला वेग दोन प्रकारे दिला जातो. वेग हा एकतर किलोमीटर पर हवर मध्ये दिला जातो. ठीक, याचा अर्थ काय असतो लगेच सांगतो बघा, किलोमीटर पर हवर. आणि दुसरा वेग दिला जातो आपल्याला मीटर प्रति सेकंद. पूर्ण लिहितो पहिल्यांदा, मीटर प्रति सेकंद, एस सी सी लिहिल्या. ठीक, याला मराठीमध्ये म्हणत असताना आपण इथं ताशी वेग दिला जातो, ताशी वेग. हा, ताशी वेग आणि ह्या किलोमीटरमध्ये दिला जातो, किती किलोमीटर प्रत्येक तासाला जातो हे दिलं जाते. आणि इथं मीटरमध्ये दिला जातो, किती मीटर प्रत्येक सेकंदाला जातो, मीटर प्रति सेकंद असंही आपण त्याला म्हणू शकतो. हा, मीटर प्रति सेकंद असं दिलेलं असतं. सर याचा अर्थ सांगा आपल्या गावाकडच्या भाषेत. ऐका, गावाकडच्या भाषेत याचा अर्थ समजून घ्या. हे किलोमीटर पर हवर म्हणजे नेमकं काय? किलोमीटर पर हवर एखादा वेग लिहितो समजा, मी इथं वेग लिहिलाय समजा, मी असं लिहिलं छत्तीस किलोमीटर पर हवर. याचा अर्थ काय होतो समजून घ्या. याचा अर्थ काय? पर हवर प्रत्येक तासाला, पर हवर म्हणजे काय? प्रत्येक तासाला, ठीक, प्रत्येक तासाला, प्रत्येक तासाला किलोमीटर जातो. किती किलोमीटर जातो? छत्तीस किलोमीटर. तुम्ही नाही म्हणत का गावाकडे जात असताना आम्ही छत्तीस किलोमीटर पर हवर या वेगाने गेलो. छत्तीस किलोमीटर पर हवर या वेगाने गेलोय म्हणजे एका तासात किती अंतर पार केलं? छत्तीस अंतर पार केलं. किती अंतर पार केलं? छत्तीस. ठीक, तर मग एका तासात छत्तीस जातो. मग आपल्याला इकडे म्हणलं जाते मीटर प्रति सेकंद, म्हणजे एका सेकंदात, सेकंद शब्द आहे इथे, तर एका सेकंदामध्ये किती मीटर जातोय मीटरमध्ये, हा मीटर आणि किलोमीटर काय असते ते मागे आत्ताच सांगितलं बघा. तर एका सेकंदामध्ये किती जातोय आणि इथं एका तासामध्ये किती जातोय, ह्या अशा दोघांचा अर्थ होत असतो. दोघांचा अर्थ असा असणार आहे. तर हे वर लिहिले किलोमीटर पर हवर मध्ये वेग असणार किंवा मीटर प्रति सेकंद वेग असणार. मग सर या दोघांना का बरं सांगताय? कारण या दोघांवर आपल्याला खूप जास्त काम करायचं. दोघांना वर आपल्याला काय करायचं? खूप जास्त काम करायचं. म्हणजे काय बघा, आपल्याला म्हणलं जाईल या किलोमीटर पर हवरचं रूपांतर मीटर प्रति सेकंद मध्ये करा म्हणलं जाईल. कशामध्ये करा म्हणलं जाईल? मीटर प्रति सेकंद. तर त्यावेळेस करत असताना त्याला गुणिले पाच छेद अठरा करायचं. गुणिले किती करायचं? पाच छेद अठरा. म्हणजे कसं समजून घ्या. समजा जर मी तुम्हाला एक प्रश्न असा दिला, आत्ता घेतला होता तोच घेऊ, छत्तीस किलोमीटर पर हवर, चे रूपांतर कशात करा, मीटर प्रति सेकंद मध्ये करा. इथे शब्द आहे किलोमीटर पर आवर, तर गुणिले किती करा म्हणलं पाच छेद अठरा. टेन्शन घ्यायचं नाही, छत्तीस ला छत्तीस लिहून टाकले, गुणिले पाच छेद अठरा करा. चला काटाकाटी करा. तर अठराचा पाडा तर मला वाटते तुम्हाला येईलच. ठीक, काटाकाटी करूयात बघा, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस आणि पाच दोन्ही दहा. पण हे जे दहा आले का, या दहाच्या पुढे इथं काय लिहायचं ते लय महत्वाचं आहे. तर इथं लिहिणार आपण मीटर प्रति सेकंद. का बरं, कारण त्याला गुणिले किती केले, पाच छेद अठरा केले, म्हणून आपल्याला ते लिहायचं. तर मी म्हणेल इथं गुणिले किती, सॉरी हा गुणिले ऑलरेडी केले आपण आहे ना, तर हे काय असणार आहे दहा मीटर प्रति सेकंद. तर याला मी शॉर्टकट लिहितोय दहा मीटर प्रति, म्हणजे एका सेकंदात दहा मीटर जातो म्हणलं काय, एका सेकंदाला दहा, एका सेकंदाला दहा, एका सेकंदाला दहा असं जातो म्हणलं काय, आणि एका तासाला छत्तीस किलोमीटर जातो म्हणलं काय, दोन्हीचा अर्थ सारखाच असतो. एका सेकंदाला दहा मीटर, एका सेकंदाला दहा मीटर, एका सेकंदाला दहा मीटर असं करत करत एका तासामध्ये तो छत्तीस किलोमीटर लांब गेला असेल. किती किलोमीटर लांब गेला असेल, छत्तीस. हे असं लक्षात असलं पाहिजे. तर असं लक्षात असू दे. ठीक, तर मला वाटतं लक्षात ठेवू सगळंच. असं समजा अजून एखादा प्रश्न मी तुम्हाला दिला, अजून एखादा प्रश्न असा दिला समजा की भाई हे बघा बरं, समजा नव्वद किलोमीटर पर हवर आहे आणि याचं रूपांतर तुम्हाला कशामध्ये करायचंय, मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं. तुम्ही काय म्हणसाल सर, ओके सर नव्वद गुणिले आम्ही काय करू पाच छेद अठरा, तुम्ही म्हणलं तसंच करू. ठीक, हे पाच छेद अठरा. चला करा बरं काटाकाटी, करा काटाकाटी. अठराचा पाडा यायला पाहिजे, अठरा एका अठरा, अठरा पंचे नव्वद, पाचा पाचा पंचवीस, आणि हे पंचवीस कशामध्ये येईल रे, मीटर प्रति सेकंदामध्ये येणार. हे असं मला लक्षात असलं पाहिजे, हे तुम्हाला कन्वर्ट जमलं पाहिजे आणि जमेल, काय विषय नाही, जमलंच पाहिजे. ठीक, पण एक्झॅक्ट जर तुम्हाला असं म्हटलं, आता काय म्हटलं की उलट जा, कसं जा, उलट जा. जे आपण मागच्या प्रश्नात काय घेतलं होतं, मागे काय घेतलं होतं, किलोमीटर पर हवरचे रूपांतर कशात करा, मीटर प्रति सेकंदमध्ये, है ना. आता मी काय म्हणाल, मीटर प्रति सेकंदचे रूपांतर किलोमीटरमध्ये करायचं. ठीक, तर आपण मागच्या प्रश्नात पाहिलं किलोमीटरच्या मीटरमध्ये पाहिलं, आता इकडे चालतोय, इकडे चालतोय तर इथं गुणिले अठरा छेद पाच करायचं. काय करायचं, गुणिले अठरा छेद पाच. तर हे असं लक्षात असू द्या. म्हणजे कसं सर बघा, म्हणजे कसं, समजा तुम्हाला प्रश्न असा दिला वीस मीटर प्रति सेकंद या वेगाचे रूपांतर कशामध्ये करा, किलोमीटर पर हवर मध्ये करा, है ना, याच्यामध्ये करा. मीटर प्रति सेकंदाला म्हणजे हे दिले आणि करायचं काय, किलोमीटर पर हवर म्हणजे हे काढायचं, गुणिले किती करायचं, अठरा छेद पाच. ठीक, तर करूयात बघा, वीस गुणिले अठरा छेद पाच, काटाकाटी करा, काटाकाटी करा, तर बघा पाच एक पाच, पाच चोक वीस आणि अठरा चोक बहात्तर, बहात्तर किलोमीटर पर हवर. ते असं आम्हाला जमलं पाहिजे, बहात्तर किलोमीटर पर हवर असं जमलंच पाहिजे आणि जमलंच, काय विषय घेऊ नका. दुसरा एक प्रश्न बघा, समजा असं दिलंय तुम्हाला साठ मीटर प्रति सेकंद. याचं रूपांतर किलोमीटर पर हवर मध्ये करा. कशामध्ये करा? Kilometre per hour. Tension नाही घ्यायचा. तर साठ गुणिले किती करता सर? अठरा छेद पाच. बघा काटाकाटी करत पाच एक पाच, उरला एक, झाले दहा, पाच दोन्ही दहा, आणि अठरा गुणिले बारा करायचे तर अठरा गुणिले बारा, अठरा एक अठरा, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीसशे सहा, हातचा हातचा आलाय, चालाय तीन, अठरा एक अठरा, अठरा अठरा तीन एकवीस, दोनशे सोळा किलोमीटर पर हवर. हे असं आम्हाला रूपांतर जमलं पाहिजे, असं आम्हाला रूपांतर जमलंच पाहिजे. ह्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आतापर्यंत आपण काय काय शिकलो त्याला एकदा पटापट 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 रिव्हिजन करून घ्या. अंतर एकमेकास ओलांडणार दोन घटक असणार आहेत, एक लांबी नसलेला एक लांबी असलेला. अंतराच्या ठिकाणी रेल्वेची लांबी ठेवायची, जर लांबी असलेला घटक असेल रेल्वेची लांबी प्लस लांबी असलेल्या घटकाची लांबी, एवढं आपल्याला घ्यायचं आहे. नंतर दुसरी गोष्ट काय शिकलो बघा, एकाच सेंटेन्समध्ये अंतराच्या ठिकाणी ठेवायचं काय? अंतर म्हणजे एकमेकास ओलांडणाऱ्या घटकांची नेहमी बेरीज करायची, अंतराची वजाबाकी करायची नाही, नेहमी काय करायची? बेरीज करायची. नंतर पुढे काय शिकलो आपण, अंतर जर किलोमीटरमध्ये दिलं असेल, एक गोष्ट लक्षात असू द्या, हे अंतर किलोमीटरमध्ये आहे, मीटरमध्ये करायचं. आणि हे जे शिकायलोय हा वेग आहे किलोमीटर पर हवर मध्ये आणि मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं. इकडं हे जे आहे हे अंतर आहे आणि हे जो आहे वेग आहे, ठीक, लक्षात असू द्या. तर अंतर किलोमीटरमध्ये असेल, मीटरमध्ये करायचं असेल तर हजारने गुणावे, कितीने गुणावे? हजारने गुणावे. पण अंतर जर मीटरमध्ये असेल आणि आपल्याला किलोमीटरमध्ये करायचं असेल तर भागायचं किती ना, हजारनं भाग द्यायचं. हा पॉईंट लक्षात असू द्या. आणि हे जे हे त्याचे उदाहरण असणार आहे. किलोमीटरचं मीटरमध्ये केलं आपण, नंतर इकडे काय केलं तर मीटरचं किलोमीटरमध्ये केलं, ठीक. नंतर दुसऱ्यामध्ये वेगाच्या बाबतीत बोलतोय आपण, कोणाच्या बाबतीत बोलतोय? वेग, वेगाच्या बाबतीत बोलतोय ना, वेगाच्या बाबतीत समजून घ्या. मग वेगाच्या बाबतीत बोलत असताना सर आम्ही कसं बोलणार वेगाच्या बाबतीत? तर यांची दिशा जर समान असेल, दिशा कशी असेल? समान, तर वेगांची काय करायची? वजाबाकी. पण जर दिशा विरुद्ध असेल, दिशा विरुद्ध असेल तर वेगांची काय करायची? बेरीज करायची, लक्षात असू द्या. ठीक. दिशा समान म्हणजे दोन्ही एका दिशेला जात असेल, दिशा विरुद्ध म्हणजे दोघांची दिशा कशी असेल? अपोजिट असेल, अशा येत असतील तर ठीक. आणि वेगाचं रूपांतर किलोमीटर पर हवरचं रूपांतर मीटर प्रति सेकंदमध्ये करायचं असेल तर गुणिले पाचशे अठरा, आणि इथंच लिहून दाखवतो एक, याचं रूपांतर जर याच्यामध्ये करायचं असेल तर गुणिले काय करता? अठराशे पाच. तर ह्या दोन गोष्टी लक्षात असू द्या. आता आपल्याला याच्यावरच खूप सारं काम करायचं आहे, ठीक. तर इथून पुढं रेल्वेवरचे एकदम असे थोडे बेसिक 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 लेवलवर आपल्याला प्रश्न चालू करायचे आहेत. थांबूयात, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. सर्वांना जय हिंद, धन्यवाद.